अखेर मराठा बांधवांच्या सर्व मागण्या मान्य झाल्या. राज्यपालांच्या सहीने जी आर निघाला. मनोज जरांगे पाटलांचा हा आजवरचा सगळ्यात मोठा विजय. आंदोलन यशस्वी. आज रात्री नऊ वाजता जरांगे पाटील मुंबई सोडणार. संपूर्ण महाराष्ट्रात मराठा बांधवांनी फटाके वाजवले, पेढे वाटले, गुलाल उधळू लागला. मुंबईत मराठ्यांचा सर्वात मोठा विजय. स्वतः राज्यपालांनी सही करून जी आर प्रदर्शित केला. शासन निर्णय आला. आता राज्यात हैदराबाद गॅझेट लागू होणार. संपूर्ण मराठा बांधवांमध्ये आनंदाची लाट. नवीन जी आर आलाय, पण कोणत्या मराठी बांधवांना कुणबी प्रमाणपत्र मिळणार, कोणत्या त्या नवीन अटी आहेत ज्यानुसार कुणबी प्रमाणपत्र वाटप होणार, कोणते मराठा बांधव या नियमानुसार अपात्र ठरणार, जी आर मध्ये नेमकं काय लिहिलंय, हैदराबाद गॅझेट नेमकं काय आहे, हैदराबाद गॅझेटचा कोणत्या भागातील मराठा बांधवांना फायदा होणार आणि कोणत्या मराठा बांधवांना याचं नुकसान होणार, जी आर नुसार कोणते मराठा बांधव पात्र आहेत आणि कोणते मराठा बांधव अपात्र आहेत, चला जाणून घेऊया संपूर्ण सविस्तर माहिती. मराठी आंदोलकांचा सर्वात मोठा विजय, कारण की आता जी आर आलाय, आता सगळं स्पष्ट झालं. सरकारने मागण्या मान्य केल्या. जी आर मध्ये हैदराबाद गॅझेट हा शब्द जाणीवपूर्वक टाकण्यात आलेला आहे, कारण की प्रमुख मागणी होती हैदराबाद गॅझेट मंजूर करा. मग या नव्या जी आर नुसार कोणत्या मराठा बांधवांना कुणबी प्रमाणपत्र मिळणार आहे आणि कोणत्या मराठा बांधवांना कुणबी प्रमाणपत्र मिळणार नाही, कोणते मराठे बांधव गॅझेटनुसार पात्र आहेत आणि कोणते मराठा बांधव अपात्र आहेत, आता हे तुम्हाला जाणून घ्यावं लागेल. हा जो जी आर आहे यामध्ये काही अटी घातलेल्या आहेत, काही नियम लावलेले आहेत, त्यामुळे सरसकट कुणबी प्रमाणपत्र मिळणार नाही. त्यामुळे हे नियम लक्षपूर्वक पाहून घ्या. आता सगळ्यात आधी हा आनंदाचा दिवस आहे, त्यामुळे सर्वांनी एकनाथ शिंदे, मुख्यमंत्री फडणवीस, अजितदादा पवार यांना त्या ठिकाणी शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्यांचं कौतुक संपूर्ण महाराष्ट्रातून होत आहे, कारण की याआधी हे कधीच घडलं नव्हतं. संपूर्ण मराठ्यांना आज आरक्षण त्या ठिकाणी मिळालेलं आहे, ही सगळ्यात मोठी आनंदाची बाब आहे. पण आता नेमकं कोणाला कुणबी सर्टिफिकेट मिळणार आणि कोणाला मिळणार नाही हे समजून घेण्यासाठी तुम्हाला हैदराबाद गॅझेट नेमकं काय आहे हे अगदी लक्षपूर्वक जाणून घ्यावं लागेल. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर हैदराबाद गॅझेट हे निजाम काळातलं म्हणजे अठराशे चौऱ्याऐंशी सालातलं एक सरकारी रेकॉर्ड आहे. अठराशे एक्क्याऐंशी साली झालेल्या जनगणनेच्या आधारावर हे तयार झालेलं आहे. त्यावेळच्या मराठवाड्यातील लोकांच्या जातीची याच्यात सविस्तर नोंद आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आनंदाची गोष्ट म्हणजे की ज्यामुळे संपूर्ण मराठा बांधव खुश झालेत हैदराबाद गॅझेट लागू झाल्यामुळे, ते म्हणजे की या गॅझेटमध्ये अठराशे एक्क्याऐंशीच्या या गॅझेटमध्ये मराठा समाजाचा कुणबी असा उल्लेख आहे आणि याचा तो ऐतिहासिक पुरावा आहे ज्याच्या आधारावर आज जी आर निघालेला आहे. पण थांबा, तुम्हाला जर आता असं वाटत असेल की सगळ्या मराठा बांधवांना कुणबी प्रमाणपत्र मिळणार, तर तसं नाहीये. सरकारने यात काही महत्त्वाचे नियम आणि अटी घातलेल्या आहे, त्यामुळे कोणाला प्रमाणपत्र मिळणार, कोणाला नेमकं आरक्षण मिळणार आणि ते कसं मिळणार हे पाहण्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला दोन मिनिटं लक्षपूर्वक पाहायचा आहे. मोठा विजय झालाय पण नियमांनी अटी लावल्या, त्यामुळे एकही शब्द सोडू नका. टप्प्याटप्प्याने जाणून घेणार आहोत आज नेमकं काय घडलं, कसे नियम लावले, कोणते मराठा बांधव पात्र आहेत आणि कोणते मराठा बांधव यामध्ये अपात्र होणार आहेत.
आज सकाळपासूनच मनोज जरांगे पाटील यांच्या आरक्षणाच्या दृष्टीने महत्त्वाच्या हालचाली सुरू झाल्या होत्या. मुंबईत उपोषणाचे शस्त्र उगारलं. संपूर्ण मराठ महाराष्ट्रातला मराठी बांधव त्यांच्या पाठीशी उभा होता. सरकारने चर्चेची तयारी दाख- दाखवली. शिंदे समिती दोन दिवसापूर्वी आली होती, पण आता स्वतः मराठा मंत्रिमंडळ उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील, मंत्री शिवेंद्रराजे भोसले, मंत्री माणिकराव कोकाटे यांचा समावेश होता. त्यांनी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली. अनेक तास चर्चा झाली. मराठा समाजाला ठेवलेल्या मागण्यांवर एक एक करून तोडगा काढण्यात आला. शिंदे समितीच्या अहवालाचा अभ्यास करून जरांगे पाटलांनी दिलेल्या पुराव्याची दखल घेऊन सरकारने मराठा समाजाच्या मागण्या मान्य केल्या. अंतिम मसुदा तयार केला, तो पाटलांना दाखवला. सरकारने माग मान्य मागणं करण्याचे कळताच आझाद मैदानावर संपूर्ण महाराष्ट्रात एक जल्लोष सुरू झाला. आता जी आर आलाय, जी आर आलाय. बा जरांगे पाटलांनी स्पष्ट केलंय, जोपर्यंत सहीचा जी आर हातात येत नाही तोपर्यंत हलणार नाही. आणि अखेर सरकारने एका तासाच्या आत जी आर काढून स्वतः जरांगे पाटलांच्या हातात दिला, ज्यावर राज्यपालांची सही आहे. सरकारने आपला शब्द पाळला, तातडीने जी आर काढून जरांगे पाटलापर्यंत पोहोचवण्यात आला आणि हाच तो विजय होता. आणि नऊ वाजेपर्यंत त्यामुळे जरांगे पाटील आज मुंबईत सोडणारे. पण सगळ्यात महत्त्वाचा विषय, मंत्रिमंडळ उपसमितीने हा जी आर काढला, पण जी आरच्या नव्या नियमानुसार कोणत्या मराठा बांधवांना कुणबी सर्टिफिकेट मिळणार, कोणत्या मराठी बांधवांना मिळणार नाही, कोणते मराठी बांधव पात्र ठरणार आणि कोणते बांधव अपात्र ठरणार, हैदराबादच्या गॅझेटनुसार कोणत्या जिल्ह्यातल्या मराठी बांधवांना जास्त फायदा होणार आणि कोणत्या बांधवांना फायदा होणार नाही, संपूर्ण सविस्तर आता नियम आपण जाणून घेतोय. पहा, या आंदोलनात मनोज जरांगे पाटलांनी एकूण आठ प्रमुख मागण्या ठेवल्या होत्या. लक्षपूर्वक पहा, त्यातल्या सहा मागण्या तात्काळ मान्य केल्या आहेत. पहिली मागणी हैदराबाद गॅझेटची अंमलबजावणी, ही सगळ्यात मोठी मागणी होती. सरकारने हे गॅझेट तात्काळ लागू करण्यास मान्यता दिली आहे आणि तसा शासन निर्णय सुद्धा काढलाय. हैदराबाद गॅझेटनुसार आधी सांगितल्याप्रमाणे अठराशे एक्क्याऐंशी मध्ये झालेल्या जनगणनेनुसार ज्यावेळेसच्या मराठा बांधवांना मराठवाड्यातल्या डायरेक्ट हे त्या ठिकाणी मिळणार आहे. सगळे सोयऱ्यांच्या नोंदी ग्राह्य धरणार. दुसरा मोठा विषय, आता पहा, तुम्हाला कुणबी सर्टिफिकेट मिळणार की नाही हे कळण्यासाठी दुसरी मागणी कशी मान्य झाली लक्षपूर्वक पहा. आता ज्यांच्या कुणबी नोंदी सापडल्या त्यांच्या सगळे सोयऱ्यांना म्हणजे रक्ताच्या नात्यातील लोकांना चौकशी करून कुणबी प्रमाणपत्र देणार. लक्षपूर्वक पहा, जुन्या ज्यांच्या नोंदी सापडल्या त्यांचे सगळे सोयरे त्यांच्या रक्ताच्या नात्यातल्या लोकांना त्या ठिकाणी गावातील, कुळातील, नात्यातील सगळ्या व्यक्तींची पडताळणी करून प्रमाणपत्र दिले जाणार. मोठी मागणी मान्य झाली. तिसरी मागणी, आंदोलकांवरील गुन्हे मागे होणार. मराठा आरक्षणाच्या आंदोलनादरम्यान सप्टेंबर अखेरपर्यंत दाखल झालेले सगळे गुन्हे मागे घेतले जाणार आहे. चौथा, मृतांच्या वारसांना मदत आणि नोकरी. आंदोलनात बलिदान दिलेल्या वारसांना पंधरा लाख रुपयाची मदत दिली जाईल. आठवड्याभरात त्यांच्या खात्यात जमा होणार. शैक्षणिक पात्रतेनुसार शासकीय नोकरी देणार. प्रलंबित जात पडताळणीला मान्यता. पाचवी मागणी, अनेक लोकांचे व्हॅलिडिटीमध्ये अडकलेले आहेत. सरकारने आता मनुष्यबळ वाढवून हे प्रलंबित दाखले तातडीने देण्याचा निर्णय घेतला. आता सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे कोणत्या, आता ह्या झाल्या पाच मागण्या.
पण आता दोन मागण्या अशा होत्या की ज्यांच्यासाठी सरकारने वेळ मागितलाय. आता तुम्हाला कुणबी प्रमाणपत्र मिळणार की नाही? सातारा गॅझेट, हैदराबाद गॅझेटचा तुमच्यावर काय परिणाम होणार, लक्षपूर्वक ऐका. सातारा गॅझेटची जी अंमलबजावणी होती, ज्यामध्ये सांगितलं की औंध आणि सातारा गॅझेटमध्ये काही कायदेशीर त्रुटी आहे, याचा अभ्यास करण्यासाठी एक महिन्याचा वेळ मागितला आणि त्यावर निर्णय घेतला जाईल. मराठा आणि कुणबी एकच आहे ही अत्यंत महत्त्वाची मागणी होती. मात्र ही प्रक्रिया किचकट असून यामुळे संपूर्ण राज्याला विचार करावा लागणार आहे. हे निर्णय घेण्यासाठी सरकारने एक ते दोन महिन्याचा वेळ मागितला. यावर स्पष्ट होतंय, सरकारने मराठा समाजाच्या बहुतांश मागण्या मान्य करून आरक्षणाचा मार्ग मोकळा केला. पण आता खरा प्रश्न उरतोय की या जी आरचा फायदा नेमका कोणाला मिळणार, कसा मिळणार, कोणत्या मराठी बांधवाला सर्टिफिकेट मिळणार आणि कोणाला मिळणार नाही. मंत्रिमंडळ उपसमितीनं जी आर काढला. जी आरच्या नव्या नियमानुसार कोणाला सर्टिफिकेट मिळणार आहे आणि कोणाला मिळणार नाही, कोणते मराठी बांधव पात्र ठरणार आणि कोणते अपात्र ठरणार, हैदराबाद गॅझेटनुसार कोणत्या जिल्ह्यातील मराठा बांधवांना कुणबीमध्ये समाविष्ट करणार आणि कोणाला करणार नाही, संपूर्ण सविस्तर माहिती पाहतोय. वारंवार हैदराबाद हैदराबाद गॅझेट आपण शब्द ऐकतोय. हे गॅझेट इतकं का महत्वाचं आहे? पहा, हे गॅझेट मूळतः अठराशे चौऱ्याऐंशी मध्ये छापण्यात आलं होतं. याचा आधार होता अठराशे एक्क्याऐंशी सालची जनगणना. त्या काळात आजचा मराठवाडा हा निजामाच्या हैदराबाद संस्थानाचा भाग होता. या गॅझेटमध्ये त्यावेळच्या जिल्ह्याची, तालुक्याची भौगोलिक आणि सामाजिक माहिती सविस्तरपणे दिली आहे. अठराशे एक्क्याऐंशीच्या जनगणनेनुसार त्या त्यावेळेची लोकसंख्या वैजापूरची अठ्ठावन्न हजार सहाशे चार होती. त्यात चोपन्न हजार दोनशे एकसष्ट हिंदू होते. जातीने आकडेवारी पाहिली तर आश्चर्य वाटेल. या गॅझेटमध्ये स्पष्ट लिहिले की त्या काळात वैजापूर तालुक्यात चोवीस हजार नऊशे शहात्तर कुणबी होते. म्हणजे एकूण लोकसंख्येच्या पन्नास टक्के लोकसंख्या एक त्या कुणबी समाजाची होती. याच्यात गोमाशी आहे की या गॅझेटमध्ये ब्राह्मण, राजपूत, माळी, सोनार, सुतार, वडार, कैकाडी अशा जातीचा उल्लेख आहे, पण मराठा जातीचा स्वतंत्र उल्लेख नाही. मग याचा सरळ अर्थ असा निघतो की मराठा याला कुणबी असं म्हणून ओळखलं जात होतं आणि त्या आधारावर तशी नोंद त्या माध्यमातून केली होती. आता सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाकडे येऊयात की ज्याची तुम्ही आतुरतेने वाट पाहता की या नव्या जी आर नुसार कुणबी प्रमाणपत्र मिळवण्यासाठी कोण पात्र ठरणार आणि कोण अपात्र ठरणार. तर ज्यांच्याकडे स्वतःच्या कुणबी नोंदी आहेत, ज्या मराठा व्यक्ती स्वतःच्या शैक्षणिक आणि महसुली रेकॉर्डमध्ये एकोणीसशे सदुसष्टच्या पूर्वी कुणबी असा उल्लेख आहे त्यांना डायरेक्ट प्रमाणपत्र मिळणार. सगळे सोयरींची व्याख्या करण्यात आली. सर्वात मोठी तरतूद आता स्वतःच्या नोंदीत आहे, पण त्यांच्या रक्ताचे नाते म्हणजे वडील, आजोबा, पंजोबा, चुलते, आवते, मावशी कोणाच्याही गावी कुणबी नोंद असेल तर ती ग्राह्य धरली जाणार. हैदराबाद संस्थानातील रहिवासी जी आरचा सगळ्यात मोठा आणि थेट फायदा मराठवाड्यातील ज्या बांधवांना होणार आहे आणि हा गॅझेट त्यासाठी पुरावा ठरणार आहे. आता ज्यांच्याकडे कोणताच पुरावा नाही त्यांना एकोणीसशे सदुसष्टच्या पूर्वीच्या कुणबी नोंदी सापडत नाही, त्यांना या जी आर नुसार थेट प्रमाणपत्र मिळण्यास अडचण येऊ शकते. त्या त्याकरता सरकार मराठा आणि कुणबी यावर एकच यावर ज्यावर निर्माळी त्यावर ते वाट म्हणजे त्यावेळेस त्यांना सर्टिफिकेट मिळणार आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर रक्ताच्या नात्यात कुणबी असल्याची नोंद असेल तर त्यांचा आरक्षणाचा मार्ग मोकळा झालाय. ज्याच्याकडे नाही त्यासाठी सरकार पुढे एक दोन महिन्यात सर्वसमावेशक निर्णय घेणार आहे असा शब्द उपसमितीने दिला आहे. मराठा मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात मराठा समाजाने दाखवलेला संयम, शिस्त, एकजूट आलेले फळ आहे. मुंबईकरांना त्रास झाला पण मराठे हटले नाही, त्यांचा हा गोड विजय आहे. आजचा दिवस हा खूप विजयाचा आहे. तुमचं यावर काय मत आहे नक्की कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.